नमस्कार. सहा सप्टेंबरची पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नगरपालिकेकडून घेण्यात आलेल्या शाळेतील कार्यक्रमाची विशेष बातमी. yawal शहरातील विविध शाळांमध्ये कार्यक्रम घेऊन नगर परिषदच्या वतीने यंदाचा गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक साजरा करावा असा संदेश दिला जात आहे. माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरणपूरक गणेशोत्सवात एकल वापर प्लास्टिक व इतर पर्यावरणाला घातक ठरतील अशा वस्तूंचा वापर करू नये असं आवाहन करण्यात येत आहे. तर प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली जात आहे. yawal नगर परिषदचे प्रशासक तथा प्रांताधिकारी बबन काकडे, मुख्याधिकारी राहुल पाटील, अभियंता सत्यम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणपूरक इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्यात यावा या आवाहनाकरिता शाळांमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. शहरातील कन्याशाळा व सरस्वती विद्या मंदिर या शाळेमध्ये माझी वसुंधरा अंतर्गत कार्यक्रम घेऊन प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपल्या घरी पर्यावरणपूरकच गणेशोत्सव साजरा करावा असे आवाहन करण्यात आले. प्रोजेक्टरच्या माध्यमातून माझी वसुंधराचे समन्वयक स्नेहा रजाने यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
होती ती एन जी ओचीच होती आणि त्याच्या संमतीने हे माझी वसुंधरा अभियान सुरुवात झाली. बरं बरं माझी वसुंधरा म्हणजे आपल्याला का गरज पडली असेल माझी वसुंधराची? तर त्याची गरज अशी पडली की माझी वसुंधरा अभियानामध्ये आपण पर्यावरणाला, पर्यावरणाच्या दृष्टीने, पृथ्वीच्या दृष्टीने जी आपली जमिनीची धूप होते, एअर पॉल्युशन होते, एअर पॉल्युशन म्हणजे वायू प्रदूषण होतंय, त्याच्यानंतर जल प्रदूषण होतंय, नंतर नॉईस ध्वनी प्रदूषण, बरोबर? इंग्लिश वगैरे सगळं मिक्स केलं चालेल ना? एकदम परफेक्ट. कोणाला काही नाही समजलं तर मला तिथंच थांबवा आणि तिथंच विचारा, कारण आपलं जास्त मोठं सेशन नाही आहे, एक पंधरा ते वीस मिनिटाचं सेशन आहे आणि त्यामध्ये मी जास्त लेंदी करणार नाही तुम्हाला.